आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. मोरशेवडी ते पंढरपूरला पायी दिंडी मार्गस्थ विठ्ठल नामाच्या गजरात दुमदुमली दिंडी. धुळे तालुक्यातील मोरशेवडी येथील श्री संत एकनाथ महाराज ट्रस्ट संचलित हरिभक्त परायण गवळी बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 4 जून रोजी मोरशेवडी गावातून मिरवणूक काढत दिंडी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. ठिकठिकाणी मुक्काम करत दिंडीचा प्रवास सुरू असतो. गेली 34 वर्ष सलग 36 दिवसांचा प्रवास वारकरी करीत असतात. पायी दिंडीत 300 ते 400 वारकरी सहभागी होत असतात. पायी दिंडी भजन कीर्तने, भारूड, काकड आरती अशा संगीतमय वातावरणात दिंडी मालेगाव, मनमाड, कोपरगाव, शिर्डी, पुणे या मार्गाने पंढरपूरकडे रवाना झाली. याप्रसंगी हरिभक्तपरायण गवळी बाबा, मोरशेवडीचे सरपंच ज्योतिताई गवळी, गोरखआप्पा गवळी, मोरशेवडीचे माजी पोलीस पाटील दयाराम पाटील तसेच विविध गावातून दिंडीमध्ये वारकरी महिला मोठ्या संख्येने सहभागी झालेत. पंढरपूरकडे प्रस्थान झाले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आल्यानो संसारा जारे पंढरपुरा, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाये हुबा भेटीची आवडी, आट पाये हुबा भेटीची आवडी, तीर्थावळी जाय पांडुरंगा. मागील परिवार पुढे नाही सीन, झाले आदर्शन एक वेळा. तुका म्हणे नेंदी अनेकांचे हाती, बैसल्यास चित्ती निवडेना. विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.
पायदिंडी सोहळा सद्गुरू एकनाथ महाराज बालब्रह्मचारी माधवाप्पा यांच्या कृपाआशीर्वादाने वर्ष 3434 आणि एक महिना 6 दिवसाचा प्रवास, दरकोस दर मुक्काम भजन करत कीर्तन प्रवचन आणि कार्यक्रम होतच असतात. आमचे सरपंच साहेब गोरखप्पा हे सहकार्य करतात, ग्रामस्थ मंडळी सहकार्य करते आणि आनंदात आपल्या दिंडीत कमीत कमी 300 ते 400 वारकरी असतात आणि दर कोस दर मुक्काम आम्ही चालतो. रामकृष्ण.
एकनाथ महाराज ट्रस्ट मोरशेवडी संचलित गवळी बाबा यांच्या मार्गदर्शनाने व एक पायी दिंडी सोहळा मोरशेवडी ते पंढरपूर ये वर्षे 34वे आमच्या गावातून मोरशेवडी ते पंढरपूर दिंडी हरिभक्त परायण गवळी बाबा यांच्या मार्गदर्शनाने निघत आहे. तरी विठोबा चरणी अशी प्रार्थना करतो की आपल्या लोकांना सुख समृद्धी मिळो आणि चांगलं पाऊस पाणी पडो आणि शेती पिकाला चांगलं धान्य मिळो व भाव मिळो, यासाठी व सगळ्यांना सुख समृद्धी वागो, महाराजांना बी सुखाने राहू द्यावं, ही मी विठोबा चरणी प्रार्थना करतो. एवढं बोलून दोन शब्द.
वास सर्व भावे दास झालो त्यांचा, हेची माझे हित करती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. सद्गुरू एकनाथ महाराज यांचे पट्टर असणारे शिष्य गवळीबाबा यांचा 34 वर्षापासून चालत असलेला दिंडी सोहळा याही वर्ष 2025मध्ये मोठ्या आनंदाने निघालेला आहे. दर कोस दर मुक्काम करीत करीत या लळिंग क्षेत्रामध्ये येऊन ठेपलेला आहे. बाबा किमान पंढरपूरच नाही तर आळंदी, त्र्यंबकेश्वर, मुक्ताई, पैठण आणि चिडगोपा आणि पंढरपूर अशा 6 दिंड्या जातात आणि ह्याही वर्षी पंढरपुराकडे निघाली दिंडी. संतांचं एकमेव काय आहे? वाढावया सुख भक्तिभाव धर्म, कुळाचार नाम विठोबाचे. असे संत फक्त देवाकरता जगत असतात. तसं ज्ञानोबारायसुद्धा पूर्वी म्हणून गेले, माझ्या जीवेची आवडी पंढरपुरा नेहीन गुढी, पांडुरंगे मन रंगले गोविंदाचे गुणवेधिले. असं अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, जाईन गे माय तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुल्या. असं आराध्य दैवत पांडुरंग परमात्मा महाराष्ट्रातील संपूर्ण कान्याकोपऱ्यातील दिंड्या जातात. आमच्याही मोरशेवडी रानमळा या क्षेत्रातून हा दिंडी सोहळा निघालेला आहे. प्रभूला एकच विनंती आहे, सर्व जगाला सुख समृद्धी शांती निर्माण करावी आणि असाच अखंड चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत हा सोहळा चालत राहो अशी प्रभूचरणी विनंती करतो. मी इथंच थांबतो.
चालत वर्ष दरवर्षाप्रमाणे चालत असा दिंडी पायदिंडी सोहळा आमचे परमपूजनीय आदरणीय हरिभक्त पारायण गवळीबाबा मोरशेवडीकर सद्गुरू एकनाथ महाराज ट्रस्ट संस्थान मोरशेवडी आज आमचा पायदिंडी सोहळा चालू झाला आहे. आमच्या दिंडीमध्ये हरिपाठ, कीर्तन, काकडा, भारुड, गवळणी असे रंगीत संगीतमय कार्यक्रम होत असतात. आणि मालेगाव, मनमाड, धुळे, शिर्डी, अहमदनगर, अहिल्यानगर असा चालत चालत असा आमचा पायदिंडी सोहळा पंढरपुरापर्यंत पोचत असतो. पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो, आमच्या वारकऱ्यांना कुठलंही संकट रस्त्यामध्ये येऊ नये आणि जगाला कुठलंही संकट येऊ नये एवढं पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.